WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आष्टा येथील युवा शेतकरी उत्कर्ष विश्वजीत माने यांनी अवघ्या 20 गुंठ्यात 2 टन 200 किलो इतके स्वीटकॉर्नचे विक्रमी उत्पादन घेतले. विशेष म्हणजे हळद पिकात स्वीटकॉर्नचे त्यांनी आंतरपीक घेतले. विक्रमी उत्पादनाबद्दल उत्कर्ष माने यांच्यावर आष्टा पंचक्रोशीतून अभिनंदनाचा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. उत्कर्ष माने यांची आष्टा येथे शेती आहे. गेली अनेक वर्ष ते हळद, ऊस, स्वीटकॉर्न, पालेभाज्या आदी पिके घेत आहेत. यावर्षी त्यांनी 20 गुंठ्यात हळद लावली होती. यामध्ये त्यांनी आंतरपीक म्हणून स्वीटकॉर्न लावला होता. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस झाला तरीही पिकाची योग्य काळजी घेतल्याने उत्कर्ष माने यांना विक्रमी उत्पादन मिळू शकले. वेळोवेळी रासायनिक तसेच सेंद्रिय खतांचा त्यांनी वापर केला. 20 गुंठ्यात 2 टन 200 किलो इतके स्वीटकॉर्नचे उत्पादन घेतले. स्वीटकॉर्नचे एक कणीस 600 ग्रॅमपेक्षा अधिक वजनाचे होते. सर्व स्वीटकॉर्न त्यांनी व्यापाऱ्यांना दिला. यातून त्यांना जवळपास 25,000 रुपयांचे उत्पादन मिळाले. तसेच जनावरांच्या चाऱ्याचीही सोय झाली. अवघ्या 3 महिन्यात त्यांनी 25,000 रुपयांचे उत्पन्न आंतरपिकातून मिळवले. त्यांना वडील विश्वजीत माने, आई सौ रेखा माने, पत्नी सौ वेदिका माने आणि बहीण प्रगती माने यांचे सहकार्य आणि मार्गदर्शन लाभले. विक्रमी आंतरपीक घेतल्याबद्दल उत्कर्ष माने यांचे कौतुक होत आहे. WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.